शासकीय विधेयक पुनर्स्थापनार्थ विचार, खंडशः विचार व संमत करणे, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 17, महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024.
अध्यक्ष महोदय, मी सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 आपल्या अनुमतीने मांडतो.
त्याच्यावर विधेयक मांडण्यात आले.
महोदय, मी सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. बोला.
नियोजन विधेयक विचारात घेऊन ते मान्य करायला आमची काही हरकत नाही. फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही की या वर्षीचे दुसरं अंदाजपत्रक आपण का सादर केलं? निवडणुकीनंतर पुन्हा पूर्ण नवीन सरकार तिसरं अंदाजपत्रक आणणार आहे. म्हणजे दुसऱ्या अंदाजपत्रकाची काय गरज होती? फक्त ती नाही, ते दुसरा अर्थसंकल्प जो आपण दिला त्याबद्दल काही संकेत आहेत का? पूर्वी आपण केले का? आपण फेब्रुवारीमध्ये जो अर्थसंकल्प मांडला होता तो पूर्ण अर्थसंकल्प होता, आता पुन्हा मांडण्याची काय गरज होती? त्यामुळं हे विनियोजन विधेयक देखील कशाकरता आहे त्याची कोणी स्पष्टता दिलेली नाही. आणि हा जर पायंडा पडला तर दरवेळेला मग दरवर्षी निवडणूक असो नसो मग कितीदाही विधेयक अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्प मांडायची प्रथा पडेल. चुकीची प्रथा आहे. अध्यक्ष महोदय,
रिप्लायमध्ये सन्मान्य ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं होतं. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं कशामुळं हे सगळं घडलंय आणि हे घडण्याच्या करता एक कमिटी असती, ती कमिटी अजून आपल्या इथली स्थापन झालेली नाही. त्या कमिटीनं त्याच्याबद्दलचा विचार करावा आणि पुढच्या वेळेस असं करायचे कारण नाही. पण 2019लाही घडलं, 2014लाही घडलं आणि 2024लाही घडलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि मागच्या वेळेस 2019ला घडलं त्यावेळेस ह्या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब होते.
नाही, पण 2000 आपण जे गेल्या वेळेला मांडलं ते लेखानुदान होतं 4 महिन्याचं. हो, बरोबर आहे. नाही नाही, मी आपण जी हरकत घेतली नाही, चव्हाण साहेब, आपण आता जी हरकत घेतली त्या संदर्भात मी असं म्हणतोय की माझ्या रेकॉर्ड प्रमाणे ते लेखानुदान होतं, 4 महिन्यासाठी इंटरेम होतं आणि म्हणून हे मांडणं आवश्यक होतं.
आपण पूर्ण अर्थसंकल्प मांडला होता.
हाऊस हे अस्तित्वात होतं, ते काही संपणार नव्हतं. लोकसभेला लेखायोजनाची गरज असते, आपल्याला नव्हती गरज. आणि ते विचार अर्थमंत्र्यांना आपण स्पष्टीकरण घ्या. ते पूर्ण अंदाजपत्रक होतं. अर्थात त्याची आपण कमिटी नेमून चौकशी करा असं दोन दोनदा करणं योग्य नाहीये, माझं प्रामाणिक मत आहे. जरी पूर्वी झालं असेल तरी आताही प्रथा चालू ठेवण्याची गरज.
पृथ्वीराज बाबा, सन्मान्य सदस्य पृथ्वीराज बाबांच्या मताशी सहमत आहे. पुढच्या वेळेस आपण त्याची नोंद घेऊन हे एकदाच करण्याची गरज आहे, डबल करण्याची गरज नाही, ही वस्तुस्थिती.
गरज नाही. नाना बोला.
अध्यक्ष महाराज, मला आता हा विषय जो आहे टेक्निकल, आपल्याला पण कळतं अध्यक्ष महाराज, हे सरकारला वारंवार आता यांची आता पुरवणी मागण्या आता पुन्हा आहेतच अध्यक्ष महाराज. जवळपास मला अंदाज आहे की 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आता पुन्हा येतात अध्यक्ष महाराज. खरं तर हे कसं करता येईल? आता इथं 3 अर्थमंत्री आणि एका स्पर्धाच आहे अध्यक्ष महाराज. कोणी 10 वेळ आपण अर्थसंकल्प मांडला, कोणी 9 मांडला, तुम्ही किती मांडला सुधीर भाऊ? 6-10. असे एकावर एक म्हणजे अर्थमंत्री आपल्या या सदनामध्ये आहेत आणि आपले जे संकेत दाखवतात अध्यक्ष महाराज, याचा अर्थच असा आहे अध्यक्ष महाराज की दाल में काला आहे, म्हणजे सरकारचा दिवाळ निघालेला हे त्याच्यातून निघत आहे. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज त्याच्यावर जाणार नाही, मी त्याच्यावर जाणार नाही. अध्यक्ष महाराज, मी 2024 2025 2024 2025च्या अतिरिक्त अर्थसंकल्पातील विनियोजन विधेयक मान्य केलेल्या मुद्द्याची एकत्रित यादी महाराष्ट्र विधानसभा नियम 264/5 नुसार मी या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सातत्यानं विनियोजन विधेयकाच्या याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतो. माननीय अर्थमंत्र्यांनी परवा आता अधिवेशनाच्या पूर्व 2 दिवसाच्या पहिले आमची मीटिंग पण झाली अध्यक्ष महाराज, त्यांनी सूचना पण विभागाला दिल्या, पण अध्यक्ष महाराज त्याची अंमलबजावणी होत नाही. ही गंभीर बाब मला या सदनाच्या माध्यमातून म्हणजे आपल्या माध्यमातून माननीय सरकारला या ठिकाणी कळवायची अध्यक्ष महाराज. ज्या सूचना दिल्यात त्याचं कुठेही खाली अंमलबजावणी होत नाही. मग विरोधी पक्षाकडे एक हे आयुध जे आहे अध्यक्ष महाराज, या आयुधाचा उपयोग करून आम्ही आपल्या राज्यातल्या विविध भागामध्ये जिथं जिथं काय योजनांचं अंमलबजावणी करावी लागते, मतदारसंघातली करावी लागते, त्याच्यासाठी हा आयुध आहे अध्यक्ष महाराज. पण याची अंमलबजावणीच्या बाबत हे जे शून्यपणा आहे, तर विरोधकांच्या मतदारसंघात त्यांच्या सांगण्याप्रमाणे कामच व्हावी नाही अशा पद्धतीचं हे सरकार काम करते का, हा एक प्रश्न माझ्या आणि मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो अध्यक्ष महाराज. परवा दिलेल्या दादा आपण ज्या सूचना होत्या दादा, अजूनपर्यंत खाली दादा, खाली अजूनपर्यंत कुठली अंमलबजावणी सुरू झालेली नाही. दादाचा धाक आम्हाला माहिती आहे. आपण आता जवळपास तुम्ही आमचे सिनियर आहात त्या सभागृहातले, सुधीर भाऊ. नाही, तेच म्हटलंय. आणि हे आपला दादाचा धाक किती आहे हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण आता दादा तुमचा धाक का कमी झाला हे कळायला कारण नाही. पण मला ज्या परवा आपण सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी तातडीनं व्हावी आणि ते आपण त्याची अंमलबजावणी व्हावी अशी माझी अपेक्षा. अध्यक्ष महाराज, माझ्या या ठिकाणी एकूण जे याच्यामध्ये ज्या आमच्या हे होत्या मागणी क्रमांक B1 मुख्य लेखा शीर्षक 2055 पोलीस च्या बाबतचा अध्यक्ष महाराज या ठिकाणी आहे. अध्यक्ष महाराज, मागच्या वेळेसही आम्ही मांडलेले होते अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये इमारती लाखनी, लाखांदूर, साकोली या ठिकाणी पोलिसांसाठी त्यांची घरं आणि त्या पोलिसांची रिक्त पदं हे भरण्याच्या बाबत अध्यक्ष महाराज, तिकडे आमच्या इकडे अशी हे झालं की भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पदं भरली जातात पोलीस इन्स्पेक्टर आणि या सगळ्यांची, पण काही दिवसानंतर त्यांच्या बदल्या केल्या जातात आणि बदल्या केल्या की मग तिथं जागा रिक्त ठेवली जाते. तर त्याच्यामुळे याची एक नोंद घ्यावी. आता पण आपण बदल्या केल्या गेल्या आहेत, पण त्याच्या बदल्याला आम्हाला तुम्हाला <clears throat> पदं भरली गेली नाही आणि त्याच्यामुळे ज्या लोकांच्या बदल्या झाल्या ते काम करायला तयार नाहीत आणि त्याला जबरदस्ती तिथल्या अधिकाऱ्यांना थांबवून ठेवलं आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पोरांच्या ऍडमिशनचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. सरकारने तातडीनं या सगळ्या व्यवस्थेकडे लक्ष करावं ही एक भूमिका अध्यक्ष महाराज. दुसरा महत्वाचा विषय अन्न व नागरी पुरवठा विभागाचा. अध्यक्ष महाराज, आमच्याकडे धानाची शेती केली जाते आणि समर्थन मूल्याच्या माध्यमातून धान मोठ्या प्रमाणात खरेदी केला जातो. ज्या संस्था खरेदी करतात त्यांचा जो गोडाऊन्स नाही, किरायाचं कुठलं तरी घर घेतलं जातं, कुठं गोडाऊन घेतलं जातं आणि अध्यक्ष महाराज तिथं गोडाऊन्स नाही. त्यामुळे सरकारने तातडीनं ही गोडाऊन निर्मिती करून देऊन धान्य साठवणुकीच्या दृष्टिकोनातलं त्या पद्धतीची तयारी दाखवावी आणि मोठ्या प्रमाणात हे धान्य खराब होते अध्यक्ष महाराज. त्याच्यामध्ये तर असं आहे की हे धान्य खराब झालं तर त्या दारू फॅक्टऱ्यांना त्याचं ऑक्शन केलं जातं, कमी किमतीमध्ये दिलं जातं, राज्याच्या तिजोरीवर चुना लावला जातो अध्यक्ष महाराज.
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय शासकीय ठराव आपल्याकडे आलं नाही.
आणि त्याच्यामुळे याच्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक समजा नाईक प्रत्येक गावात बांधून दिलं तरी आमची मागणी अशी आहे की पंचायत समिती सर्कल न्याय मोठे मोठे गोडाऊन्स त्या ठिकाणी धान्य साठवणीच्या दृष्टिकोनातून करून दिलं तर शेतकऱ्यांचाही मोठ्या मेहनती आणि कष्टाने पिकवलेलं धान हा त्या ठिकाणी सुरक्षित राहील आणि राज्याच्या तिजोरीला जो चुना लावला जातो तोही लागणार नाही, या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज.
मी थांबवायची गरज आहे की तालिकेमध्ये
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा या ठिकाणी अध्यक्ष महाराज, भंडारा जिल्ह्यातील बालभारती भवनाचे स्वतंत्र इमारत नसणे, पुरातनकालीन भाषा अभ्यास केंद्र नसणे, विदर्भ साहित्य संघाच्या शाखांना स्वतंत्र इमारत नसणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई व उपाययोजना. अध्यक्ष महाराज, चौथा मुद्दा असा आहे, भंडारा जिल्ह्यातील साकोली, लाखांदूर, लाखनी या तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांना पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या उपलब्ध नसणे, संगणक डिजिटल उपलब्ध नसणे, त्याच्या सूचना आपण दादा आपण परवा दिल्यात, अजूनपर्यंत अंमलबजावणी नाही. शिक्षकाची मोठ्या प्रमाणात पदं खाली अध्यक्ष महाराज. आज मी त्याचा रेकॉर्ड पूर्ण आणला अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला लगेच तो आपल्याकडे पाठवतो. आज भंडारा जिल्ह्यामध्ये एकट्या 1,500 शिक्षक पदं खाली आहे अध्यक्ष महाराज. जिल्हा परिषदच्या शाळा, मी मंत्र्यांचा आणि सरकारचा आम्ही सांगतो की आता शिक्षकाच्या मेगा भरती केली जाणार आहे. काय गरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या मजुरांच्या मुलांनी काय शिक्षण घ्यावंच नाही, जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या, 15,000 शाळा हे बंद करायला निघाल्यात आता. जिथं शिक्षकच नाही तर विद्यार्थी कुठे राहणार अध्यक्ष महाराज? आणि म्हणून सरकारने या ठिकाणी हमी दिली पाहिजे की आम्हाला हे शिक्षकाची पदं किती दिवसात भरली जाईल ती भूमिका. आता शाळा सुरू झाल्यात अध्यक्ष महाराज, पण शिक्षकच नाही आहे. आमची भूमिका याच्या अध्यक्ष महाराज की किती तारखेपर्यंत तुम्ही या शिक्षकाची पदं भरली जाणार आहे ते या ठिकाणी स्पष्ट केले. ते शिक्षण मंत्री यावेळेस तर अधिवेशनात दिसलेच नाही अध्यक्ष महाराज, कुठे आहेत मला माहिती नाही, पण अध्यक्ष महाराज आमची भूमिका त्याच्यातली स्पष्ट आहे. ते वरतच राहतात, ते वरतच राहतात, त्यांना काही तो वर आहे, तो खाली नाही तर वर आहे. अध्यक्ष महाराज, शिक्षकांची पदं किती दिवसात भरली जाणार आहे, कारण की मुलांचं भविष्य याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज, येणाऱ्या पिढीचं भविष्य या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे किती दिवसामध्ये या सगळ्या पदं भरली जातील आणि शाळा खोल्या ज्या जीर्णावस्थेत आहेत त्याला तातडीनं किती दिवसात त्या पूर्ण केल्या जातील, त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल, ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे. लाखनी तालुक्यातील न्याय मंदिराच्या स्वतंत्र इमारत नसण्याबाबत आणि त्या दृष्टिकोनातूनही तातडीनं त्याला प्रायोरिटी देऊन लाखनीला स्वतंत्र न्यायालय निर्माण करण्याच्या इमारत तयार करून देण्याची एक भूमिका या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज. तिसरा सहावा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज की सामाजिक सुरक्षा व कल्याण भंडारा जिल्ह्यातील साकोली व लाखांदूर तालुक्यातील मागासवर्गीय मुलामुलींचे शासकीय वसतिगृह उपलब्ध नसणे, साकोली, लाखनी व लाखांदूर तालुक्यातील तालुका स्वतंत्र शासकीय निवास आश्रमशाळा उपलब्ध नसणे, त्यामुळे शासनाने याबाबतची कारवाई. अध्यक्ष महाराज, ओबीसीच्या मुला मुलींसाठी शासनाने घोषणा केली होती की आम्ही तालुका आणि जिल्हा पातळीवर आम्ही वसतिगृह निर्माण करून देऊ. अध्यक्ष महाराज, ग्रॅज्युएट मुला मुलींसाठी व्यवस्था आहे, पण अध्यक्ष महाराज 12वीच्या 10वीच्या नंतर 11वी 12वी या मुला मुलींसाठी त्या ठिकाणी वसतिगृह नसल्यामुळे आणि शासनाचं धोरण जे आहे ते धोरणाप्रमाणे पदवी शिक्षणासाठी जे काही ओबीसीचे मुलं मुली असतील त्यांना आम्ही देऊ. आणि मग काय केलं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी. आणि अध्यक्ष महाराज, हा तर ओबीसीवर एक प्रकारचा अन्याय आहे. गेले 5 वर्ष ओबीसीच्या पोरांच्या स्कॉलरशिप पण दिल्या नाही. वसतिगृहाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, तो सुद्धा सोडवला जात नाही. नुसत्या घोषणा केल्या जातात. ओबीसीच्या, आदिवासींच्या, शेड्यूल कास्टच्या मुला मुलींवर भटक्या विमुक्त जातीच्या मुला मुलींना शिक्षणच घ्यावं नाही असं सरकारचं धोरण आहे का? आणि म्हणून माझा मुद्दा याच्यामध्ये असा अध्यक्ष महाराज की तुम्ही वसतिगृहासाठी आणि तुम्ही जे प्रायव्हेटला दिले, तुम्ही राहिले तर त्याचे पैसे आम्ही देऊ, पण ते फक्त याला नाही अध्यक्ष महाराज, 11वी 12वी किंवा पदवीधर नाही, फक्त व्यावसायिक शिक्षणाच्या मुला मुलींना देऊ. अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीचं करता येणार नाही. शासनाचं धोरण जे आहे ते सगळ्याच 10वीपासून मग वरच्या शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी येणाऱ्या मुला मुलींसाठी हे शिक्षणाच्या सोयी करून देणं हे शासनाची जबाबदारी आहे. पण ओबीसीच्या, भटक्या विमुक्त जातीच्या, आदिवासींच्या आणि शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना शिक्षणच मिळू नये, गरिबांच्या मुला मुलींना शिक्षण मिळू नये हे सरकारचं धोरण आहे. त्यामुळे माझं अर्थमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की याच्यामध्ये सुद्धा आपण काय कारवाई करणार आणि आम्हाला निधी उपलब्ध करून देणार. आता हे पुरवणी मागण्या आपण मांडतात आहात, त्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीचं यावं. 49,000 किती 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या येतात अध्यक्ष महाराज. आणि मग याच्यामध्ये ओबीसीचा वाटा काय राहणार, याच्यामध्ये शेड्यूल कास्टचा वाटा काय राहणार, आदिवासीचा वाटा काय राहणार, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांचा वाटा काय राहणार, तो सुद्धा या पुरवणी मागण्या ठीक आहे आपण मान्यता देताय, त्यांना ते मांडणार आहे, निवडणुकीच्या तोंडावर त्यांना ज्या घोषणा करायच्या ते करू द्या. पण अध्यक्ष महाराज, या समाजाच्या शिक्षणाची काय व्यवस्था, त्यांच्या स्कॉलरशिपच्या परिस्थिती काय, याचं सुद्धा धोरण सरकारने आम्हाला या ठिकाणी स्पष्ट करावं, ही भूमिका आमची आहे अध्यक्ष महाराज.
महोदय, खरं तर विरोधकांचा एक शस्त्र म्हणून आपण काही कपात सूचना देतो या विनियोजन बिलाच्या माध्यमातून. कारण ज्यावेळेस आता आपण पाहतोय गेली अलीकडे हा जसं ट्रेंड पडलाय की सत्ताधाऱ्यांना पैसे वाटेल ते सगळं वाटून घ्यायचे आणि विरोधकांना निधी द्यायचा नाही आणि विरोधकांच्या काही किमान काहीतरी दिलं पाहिजे ही भूमिका असते आणि मग आपण कपात सूचनेचा किंवा विविध आयुधाचा वापर करतो. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे या निमित्तानं एक लक्षात आणून द्यायला पाहिजे की आपण ज्यावेळेस कपात सूचना देतो, बैठका होतात, चर्चा होते सकारात्मक, आपण याच्यात काहीतरी मार्ग काढू असं मंत्री सांगतात. अनेक मंत्री तर बैठका पण घेत नाही आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर त्या सदस्यांना बोलवून घेऊन विभागांच्या अधिकाऱ्यांना संबंधित बोलवल्यानंतर त्यावर एक 8-10 दिवसात एक टाइम बाउंड दिलं पाहिजे की 15 दिवसात महिनाभरात हे करा. वर्ष वर्ष होत नाही. आता माझी मागची बैठक घेऊन माझी 2022-23 मध्ये बैठक झाली तर वर्षभर झाला आहे. माझ्या कपात सूचनेतला एक महत्वाचा विषय होता की सुप्रमा द्यायची ती गोसीखुर्दच्या प्रकल्पातील काही राहिलेल्या कामांना 19 मध्ये आपण सुप्रमा दिली, अजून त्याला वाढीव सुप्रमा द्यायची आहे 3900 कोटी रुपयाची पुन्हा त्याच्यामध्ये आवश्यकता आहे. पुढच्या 1-2 वर्षामध्ये प्रकल्प पूर्ण होईल, पण त्याला सुप्रमा न दिल्यामुळे जवळपास आता अपेक्षित असलेला गोसीखुर्दपासून 2,52,000 हेक्टर सिंचन अपेक्षित आहे. त्यातील अजूनही आपला 28 ते 32 हजार हेक्टर सिंचन अधिकचं करू शकतो, कारण ते 2,52,000 कोटीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही.